निष्क्रिय अधिकाऱ्याच्या नावानं, प्रशासनाच्या नावानं.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना आज होळीच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंढरपूरमध्ये वेगळ्या पद्धतीनं होळीचा सण महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं साजरा करण्यात आलाय. साजरा करण्यात आलाय म्हणण्यापेक्षा आज होळीच्या दिवशी पंढरपूर अ, नगरपालिकेची जी जुनी इमारत आहे त्या इमारतीसमोर गेल्या अनेक वर्षापासून एक मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्याकडं पंढरपूर नगर परिषदेचं दुर्लक्ष झालंय. वारंवार महर्षी वाल्मिकी संघानं या संदर्भात नगरपालिकेकडं मागणी करूनही हा खड्डा नगरपालिकेनं बुजवला नसल्यामुळं आज महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं या ठिकाणी याच खड्ड्यामध्ये होळी पेटवून नगरपालिकेच्या कारभाराचा निषेध व्यक्त केलाय. आपल्यासोबत आहेत महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव आणि त्यांचे कार्यकर्ते. आपण अंकुशराव यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं त्यांचा अ, हा निषेध कशासाठी होता आणि नेमकं त्यांना काय म्हणायचं ते.
पंढरपूर शहरामध्ये पडलेले खड्डे, जाईल तिथं खड्डा, जाईल तिथं धूळ. आम्ही वारंवार अ, प्रश्न मांडतोय, पण प्रशासन आमच्याकडे पूर्णपणे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करतंय. आणि हा मेन रोड आहे आणि इथं हजारो भाविकांची, लाखो भाविकांची ये जा होते. इथं खड्डा पडला, दोन वर्ष झालं, पण नगरपालिका बुजवत नाही. असे खड्डे पूर्ण शहरामध्ये प- पडलेले आहेत. मग आम्ही काय केलं, आगळी वेगळी होळी साजरी केली. आम्ही इथं सगळा पडलेला कचरा गोळा केला आणि कचऱ्याची होळी न- नगरपालिकेच्या निष्क्रियपणामुळे अ, जे रोडला पडलेले खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये होळी करून आम्ही नगरपालिकेच्या नावानं बोंबाबोंब केली व शासनाचा आम्ही निषेध केला.
तर आपण पाहिलं कशा पद्धतीनं महर्षी वाल्मिकी संघानं आज होळीचा सणही साजरा केलाय आणि नगरपालिका प्रशासनाच्या निष्क्रिय कारभाराचा निषेध व्यक्त केलाय. बोंबलू नका रे म्हणणाऱ्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आता तरी जाग येणार का, हा खरा प्रश्न आता पंढरपुरातील नागरिकांच्या मनात नक्कीच निर्माण झाला असेल. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.